छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तुम्ही जर आम्हाला अडवायचा प्रयत्न केला तर आम्ही आत आणि पाण्यात जाणार. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार.
एकाला मान सन्मान द्यायचा रस्त्यावर येऊन आणि एकाला रस्त्यावरचे मुद्दे घेऊन आलेल्याला हकलून द्यायचं, म्हणजे हे कुटील राजकारण या अधिकाऱ्यांनी सुद्धा सुरू केलेलं आहे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये सांगलीमध्ये गणपती पंचायतन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि कृष्णामाई महोत्सव समितीच्या संयुक्त विद्यमाने कृष्णामाई महोत्सव साजरा करण्यात आला होता. या महोत्सवासाठी येणाऱ्या खर्चांपैकी पंचवीस लाख रुपयांची मदत महानगरपालिका प्रशासनाने देण्याचे कबूल केले होते. परंतु गेल्या सात ते आठ महिन्यांपासून हे पैसे महोत्सव समितीला मिळाले नाहीत. यामुळे मंडप, लाईट, डेकोरेशन आदी लोकांचे पैसे देणे बाकी आहे. आजपर्यंत पालकमंत्री, नियोजन समिती अध्यक्ष यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून आदेश देऊनही ते पैसे दिले जात नसल्याने नाईलाजाने आज कृष्णामाई महोत्सव समितीच्या आणि शिवसेनेच्या वतीने कृष्णा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करत कार्यकर्त्यांनी नदीमध्ये उड्या घेतल्यात. अचानकपणे कार्यकर्ते नदीमध्ये उतरल्याने आयुष्य सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी बोटीच्या माध्यमातून त्यांना पाण्याबाहेर काढले. दरम्यान जोपर्यंत हे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत पाण्यातून बाहेर येणार नसल्याचा इशारा महेंद्र चंडाळे यांनी दिलाय.
दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सांगलीमध्ये कृष्णामाई महोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा झालेला होता आणि या महोत्सवाचं आयोजन खूप चांगल्या प्रकारे आयोजक असणारे महेंद्र चंडाळे आणि त्यांच्या साऱ्या टीमनं केलेलं होतं. या महोत्सवासाठी महानगरपालिका, गणपती पंचायतन आणि कृष्णामाई महोत्सव यांच्या संयुक्त विद्यमानं हा महोत्सव साजरा करण्यात आलेला होता. परंतु महानगरपालिकेनं या महोत्सवासाठी पंचवीस लाख रुपये देण्याचं मंजूर केलेलं होतं, परंतु तसं न करता आज तागायत गेले सहा ते सात महिने झाले हा महोत्सव पार पडून, परंतु आजही ते बिल यांना मिळालेलं नाही. या बिलामुळे अनेक मंडप असतील, लाईट असतील, डेकोरेशन असतील, अशा अनेक कॉन्ट्रॅक्टरचे बिल देणं बाकी आहे आणि त्यांना वारंवार विनंत्या करूनही अनेक मंत्री, खासदार, त्याच्यानंतर नियोजन समितीच्या अध्यक्षांकडूनही त्यांना फोन गेल्यानंतर सुद्धा यामध्ये कसल्याही प्रकारचा अ, अ, मदतीचा हात दिला गेलेला नाही. या संदर्भात आज कृष्णामाई महोत्सव समिती आणि शिवसेनेच्या वतीनं कृष्णामाईमध्ये उतरून जलसमाधी घेत आंदोलन करण्यात आलेलं आहे. या कृष्णामाई महोत्सवाचे जे स- प्रमुख जे संयोजक होते ते अ, महेंद्र चंडाळे आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, नक्की काय मागणी राहणार आहे अ, आणि आतापर्यंतचा तुम्ही जो पाठपुरावा केलाय तो कसा होता?
खऱ्या अर्थानं सांगलीकरांच्या अस्मितेचा प्रश्न असलेली ही कृष्णामाई, ही जीवन जलवाहिनी, आपली आई कृष्णामाई या संकल्पनेतून या कार्यक्रमाची सुरुवात झाली व सांगलीतल्या प्रत्येक जात, धर्म, पंथ, प्रांत, संप्रदायातल्या लोकांनी यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग घेतला आणि खऱ्या अर्थानं एवढ्या सुंदररित्या जे कार्यक्रम या ठिकाणी पार पडलं. तदरम्यान आपण पाहिलं की कुंभ महाकुंभ त्या ठिकाणी चालू होता. प्रयागराजला लोक या ठिकाणाहून हजारो रुपये खर्च करून त्या ठिकाणी जात होते, परंतु मिनी प्रयागराजच या ठिकाणी अवतरलं होतं, कारण गंगामाई ही आपल्या कृष्णामाईच्या भेटीला आली होती आणि त्यावेळी शाही स्नान पासून चांगले चांगले कार्यक्रम धार्मिक या ठिकाणी करण्यात आले आणि लोकांनी, वयोवृद्ध लोकांनी खास करून जे तिकडे जाऊ शकत नाही त्या लोकांनी इकडे येऊन भरभरून आशीर्वाद प्राप्त केला. परंतु एवढ्या सुंदर चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लावायचं काम या ठिकाणी महापालिका प्रशासनानं केलं. खऱ्या अर्थानं आम्ही फक्त यामध्ये मधला दुवा म्हणून काम केलं, परंतु महापालिकेच्या नावावर अधिकृतरित्या त्यांनी घोषणा करून त्यावेळच्या तत्कालीन आयुक्तांनी दिलेल्या शब्दानुसार हा कार्यक्रम सोहळा साजरा केला गेला. या संबंधित असलेली सर्व बिलं त्यांना देण्यात आली, त्या बाबतची सगळी चर्चा त्यांच्याबरोबर झाली, तरी सुद्धा कोणत्या राजकीय षडयंत्रापायी हे अडवण्यात आलं हे आम्हाला आतापर्यंत गूढ आहे. कारण यामध्ये असलेले एक उपायुक्त वैभव साबळे, आपण ऐकलं की त्याच्यावर परवा दिवशी कारवाई झाली, त्यांनी मला स्वतः सांगितलं की हे का कार्यक्रम होऊ नये म्हणून अनेक यथाशक्तींनी प्रयत्न केला, परंतु तुम्ही त्यांना पुरून उरत या ठिकाणी ते कार्यक्रम केलं. खऱ्या अर्थानं ते कार्यक्रम पार पडला या कृष्णामाईच्या आशीर्वादामुळे, या कृष्णामाईच्या सर्व सुपुत्रांच्या मुळे, खऱ्या अर्थानं त्यामुळे कार्यक्रम हा पार पडला. ह्याचं श्रेय मी कधीही घेणार नाही आणि घेतला नाही, परंतु या राजकारण्यांना भीती वाटली की आपल्या कारकिर्दीत आपण असं यशस्वी कार्यक्रम एकही करू शकलो नाही, जे सांगलीच्या अस्मितेशी निगडीत आहे. प्रत्येक वेळी कार्यक्रम केली ती राजकारणाशी निगडीत होती आणि हा पहिला कार्यक्रम असा आहे जो राजकारणाविना झाला. याच गोष्टीची पोटतिडकी त्या लोकांना कदाचित आली असावी, म्हणून आता सत्तेत नसताना सुद्धा त्यांचा या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर दबाव आहे, म्हणूनच त्यांनी ह्या सगळा कटकारस्थान केलेला आहे. परंतु जोपर्यंत आम्हाला त्या लोकांना न्याय देता येत नाही तोपर्यंत या महापालिका प्रशासनाच्या विरोधात हे जलसमाधी आंदोलन चालू राहणार आहे.
अ, याच्या अगोदर ज्यावेळी महोत्सव चालू होता त्यावेळी पालकमंत्र्यांनी भेट दिली होती, उद्योगमंत्री अ, उदय सामंतांनी भेट दिलेली होती. आता तुम्ही अ, मगाशी बोलताना सांगितलं की नियोजन समितीचे जे अ, अध्यक्ष आहेत क्षीरसागर, त्यांनीही महानगरपालिकेच्या आयुक्तांना फोन करून सांगितलं. एवढं असताना सुद्धा, सत्तेत तुम्ही असताना सुद्धा तुम्हाला असं डावललं जातंय, नक्की काय याच्या पाठीमागचं गौड बंगाल?
आता अगदी मुख्य प्रश्नावर तुम्ही हात घातलेला आहे.
चार पाच दिवसापूर्वी या महापालिकेतल्या आयुक्तांना मी भेटायला गेलो होतो. त्या ठिकाणी असलेला दिनेश जाधव नामक त्यांचा पी ए, त्यानं मला सांगितलं की साहेबांनी स्पष्ट सांगितलं तुम्हाला भेटणार नाही. मी त्यांना विचारणा केली, मी सामाजिक प्रश्नासाठी आलोय, मी माझ्या वैयक्तिक कामासाठी आलेलो नाही. तर त्यांनी मला सांगितलं की तीन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंतच ते लोकांना, नागरिकांना भेटतात. अहो मी म्हटलं सर्वसामान्य नाही, एका जबाबदार पक्षाचा पदाधिकारी, मी लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकांचा प्रश्न घेऊन आलोय. तर त्यांनी मला भेटणार नाही म्हणून स्पष्ट सांगितलं. त्याच ठिकाणी मी त्या दिवशी व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला दाखवू शकतोय. त्याचं राजकारण मला करायचं नव्हतं म्हणून मी ते लोकांच्या नजरेत आणलं नाही, परंतु आज आणतोय. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सामाजिक काम घेऊन गेलेल्या माणसाला त्यांनी अडवलं, परंतु आपण बघितलं की जे सत्तेपासून बाहेर गेल्यात त्यांना विरोधी पक्ष नेता पद सुद्धा या महाराष्ट्रामध्ये मिळवता आला नाही. त्या नेत्याला मात्र घ्यायला या महापालिकेचे आयुक्त खाली रस्त्यावर आले होते. केबिनच्या बाहेर हे सन्माननीय गांधी साहेब आयुक्त हे स्वतः बाहेर आले होते. हे कुठला प्रोटोकॉल आहे? तेही लोकप्रतिनिधी, आम्हीही लोकप्रतिनिधी आहे. म्हणजे एकाला मान सन्मान द्यायचा रस्त्यावर येऊन आणि एकाला रस्त्यावरचे मुद्दे घेऊन आलेल्याला हकलून द्यायचं, म्हणजे हे कुटील राजकारण या अधिकाऱ्यांनी सुद्धा सुरू केलेलं आहे. कारण प्रशासन राज या ठिकाणी चालू आहे, कोणत्याही प्रकारचे नगरसेवक त्या ठिकाणी नाही, त्याची मुदत संपलेली आहे, त्याचा फायदा घेत या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं आपल्या शिक्षणाचं गर्व असलेले ही गर्विष्ठ अधिकारी या ठिकाणी वागत आहेत. परंतु त्यांना सांगलीकर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहित असेल की या सांगलीमध्ये येऊन ज्या ज्या लोकांनी मस्ती केली त्यांची मस्ती जिरवायचं काम या सांगलीकरांनी केलंय, या कृष्णामाईने केलंय, या गणपती बाप्पाने केलंय. खरोखर पुढच्या टप्प्यामध्ये ह्यांचाही कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. जी भाषा टप्प्यात येऊन करायची करतात.
अ, तुम्ही बोलता बोलता अ, मगाशी असं बोलला की सत्तेत नसतानाही या अ, अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचं काम केलं जातं. असे कोण अ, अ, नेते आहेत की त्या दबाव टाकतायत?
त्या नेत्यांचं योग्य वेळी पूर्व पूर्ण पुराव्यासहित मी त्यांचं करेक्ट कार्यक्रम घेणार आहे. त्यामध्ये शंका ते मात्र तुम्ही बाळगू नका. कारण मगाशी मी ह्याला त्याला नाही तर या माझ्या कृष्णामाईला, या माझ्या आईला शब्द दिलेला आहे की ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये मला अडचण निर्माण केली, या माझ्या कृष्णामाईला अडचण निर्माण केली, त्या त्या लोकांना धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मुळात जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही सर्व पत्रकारांनी मला मदत केल्यामुळेच मी या राजकीय घोडदौडीमुळे पुढे जाऊ शकलो. तुम्हाला आठवत असेल की त्या राजकीय नेत्यामुळेच या राजकारणामध्ये माझा जन्म झालेला आहे. यामध्ये मी त्याच्यामुळेच पडलेलो आहे, कारण त्यानं वेळोवेळी या सांगलीच्या अस्मितेला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे आणि त्याला धडा शिकवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
आता थोडक्यात सांगा की शेवटचा इशारा महानगरपालिका प्रशासनाला या निमित्तानं काय राहणार आहे?
माझा शेवटचा या निमित्तानं एकच इशारा राहील की त्यांनी जोपर्यंत या ठिकाणी येऊन त्या ठेकेदारांचा, त्या राबलेल्या गोरगरिबांचा निधी देत नाही तोपर्यंत मी हा आंदोलन मागं घेणार नाही. माझी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला पण विनंती राहील की त्यांनाही कोणत्या प्रकारचा त्रास होईल असंही मी वागणार नाही, परंतु मी नैतिकतेच्या मुद्द्यावर या ठिकाणी आंदोलन करतोय आणि त्यांनी सुद्धा या कृष्णामाईचं पाणी पितात तर त्यांनी सुद्धा या कृष्णामाईच्या अस्मितेसाठी उभारलेल्या या लढ्यामध्ये आमच्या पाठीशी उभं राहावं एवढंच या ठिकाणी बोलतो.
अ, या निमित्तानं महानगरपालिका प्रशासनानं ताबडतोब हे जे ठेकेदारांची बिलं आहेत ती ताबडतोब द्यावीत. जोपर्यंत ही बिलं त्यांना अदा केली जात नाहीत तोपर्यंत पाण्यातून बाहेर न येण्याचा इशारा महेंद्र चंडाळे यांनी दिलाय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.